लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 28 ऑगस्टच्या भागामध्ये प्रेक्षकांनो आता आपल्याला सासू सुनेच्या नात्यामधला एक छान रूप पाहायला मिळणार आहे. सरोजचं जे रूप आत्तापर्यंत आपण कधी पाहिलंच नाही किंवा फक्त अद्वैतसाठी प्रेम करताना पाहिलंय ते सगळं सगळं कलासाठी होताना आपल्याला दिसणार आहे. नक्की काय घडले पाहूया. आता 28 ऑगस्टच्या भागामध्ये इकडे सगळेजण तयारी करत असतात ती म्हणजे कॉम्पिटिशनचे नेक्स्ट राऊंडची. आणि मग आदेश भाऊजी सांगायला लागतात की हा कॉम्पिटिशनचा नेक्स्ट राऊंड म्हणजे ट्रेजर हंटसारखा आहे थोडक्यात. म्हणजे तुम्हाला एका ठिकाणी क्लू मिळेल, त्या क्लूवरून दुसरीकडे जायचं, तिकडे दुसरा क्लू मिळेल, असे क्लू शोधत शोधत शेवटच्या क्लूपर्यंत पोचायचं आणि शेवटचा क्लू असणार आहे तुमचा बॉक्स. त्या बॉक्समध्ये असलेली वस्तू तुम्ही आता समोर आणलेत ना की तुमचा खेळ तिथे संपला आणि तुम्ही विनर म्हणून घोषित झालात. असं म्हटल्यावरती आदेश भाऊजींनी सगळ्यांना गेम समजून सांगलेला असतो. सासू सुनेच्या जोडीने म्हणजे त्यातल्या सुनेने सगळे ट्रेजर हंटचे गेम पार पडायचे आणि त्यानंतर पुढचा राऊंड खेळायचा. ते राऊंड खेळण्यासाठी आता आपल्याला ट्रेजर हंटच्या गोष्टी लपवून ठेवायला लागतील ना, त्यासाठी सगळ्यांनी हा आता हॉल रिकामा करा आणि बाहेर जा. ज्या वेळेला तुम्हाला बोलवलं जाईल त्याच वेळेला तुम्ही तिकडे या असं आता म्हणायला लागतात. त्यानंतर मग सगळा हॉल खाली होतो. सगळा हॉल खाली झाल्यावरती तोपर्यंत इकडे जे आयोजक असतात ते आयोजक फक्त तिकडे असतात आणि ते आता बॉक्सेस किंवा ट्रेजर हंटसाठी लागणाऱ्या चिठ्ठ्या या सगळ्यांची जमवाजमव करत असतात आणि त्या सगळ्यांची जुळवाजुळव करत असतात. पण त्याच वेळेला मग आता रोहिणी तिकडे आतमध्ये एंटर करते. आता मला कळतच नाही की या आयोजकांची इतकी स्ट्रिक्ट सिक्युरिटी पाहिजे की ट्रेजर हंट कुणाला कळायला नाही पाहिजे. तर आता ही रोहिणी आत येते, आत येऊन तो बॉक्स उघडते, त्या बॉक्समध्ये आपल्या बॉक्समधला साप टाकते आणि तो बॉक्स बंद करते. बरं, तोपर्यंत आयोजकांचं कुठेच लक्ष नसतं, ही रोहिणी एकटीच तिथे असते आणि रोहिणी हे सगळं कारस्थान करते. आणि त्यानंतर मग आता कला बघ तुझी कशी वाट लावते असं म्हणत ती आता तिकडून निघून जाते. त्यावेळेला आदेश भाऊजी येतात आणि चला ट्रेजर हंटचा गेम सुरू करायचा आहे. एक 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 करत तुम्हाला सगळे क्लू भेटतील आणि ह्या क्लूमधून तुम्ही आता तुमच्या शेवटच्या बॉक्सपर्यंत भेटायचं. तोपर्यंत रोहिणी विचार करत असते, करा करा जे काही करायचं असेल ते करा, काही झालं तरी कला तुझा आज अंत जवळ आलेला आहे. मग आता इकडे सगळेजण चिअरअप करत असतात. अद्वैत सांगत असतो, कमॉन कला, कमॉन कला, आपल्याला जिंकायचं आहे. कलाच्या हातामध्ये पहिली चिठ्ठी येते, मी जशी म्हातारी होईन तशी बुटकी होते. आणि असं म्हटल्यावरती मग आता कलाकडे हा जो काही क्लू आलेला असतो या क्लूचा वापर करून कलाच्या लक्षात येतं, अरे वा ही तर अगरबत्ती आहे. त्याच वेळेला नैनाला एक चिठ्ठी येते आणि नैनाच्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं की काळ्या राजाची काळी राणी मागत नाही कधीच पाणी, असं काहीतरी येतं. आणि त्यानंतर मग आता लगेचच इकडे तिला रोहिणी सांगते की अगं दिवा दिवा. आता दिवा कसा असतो काय माहीत नाही, पण कलाला अगरबत्ती सापडलेली असते. अगरबत्तीच्या क्लूनंतर मग आता कला पाहते तर तिथे एक चिठ्ठी असते आणि त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेल्या या सगळ्यामध्ये तिला आता पुन्हा दुसऱ्या ह्याच्यापर्यंत जायचं असतं. एक एक करत पझल लिहिलेले असतात आणि या पझलवरून आपल्या टार्गेटपर्यंत इझिली पोहोचण्याचं काम करायचं असतं. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग आता कलाला एक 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 तिच्या चिठ्ठ्या मिळतात आणि फायनल बॉक्सपर्यंत जायचं असतं. एक एक चिठ्ठ्या वाचत वाचत मग आता कला पुढचं पझल वाचते की मला भूक लागली तर खायचं, तहान लागली तर प्यायचं आणि थंडी वाजली तर जाळायचं. मग कला म्हणते किती सोपं आहे, हा तर नारळ. मग ती नारळाच्या इकडे येते, नारळाला घेते, तिथे एक चिठ्ठी असते. ती चिठ्ठी सापडल्यावर ती डायरेक्ट बॉक्स कुठे आहे ती चिठ्ठी तिला सापडते. ज्या वेळेला डायरेक्ट बॉक्स कुठे आहे ही चिठ्ठी सापडते त्याच वेळेला कला त्या बॉक्सच्या दिशेने जाते. जो बॉक्स कलासाठी ठेवलेला असतो खाली, त्याच बॉक्समध्ये रोहिणीने बरोबर साप आणून ठेवलेला असतो. मग आता कला तिकडे येते. कला तिथे आल्यावरती ताबडतोब कला आता पाहायला लागते. तर आता तिला बॉक्स तर मिळालेला असतो. अरे वा, बॉक्स तर मिळालाय, आता काय, असं म्हणत कला आता खूपच खुश झालेली असते आणि ती बॉक्स उघडून त्याच्या आतमध्ये हात घालते, जेणेकरून तिला पटकन त्याच्यामध्ये ज्या काही वस्तू असतील त्या वस्तू काढता याव्या आणि आयोजकांच्या समोर आणून ते जिंकावं. पण ज्या वेळेला ती बॉक्समध्ये हात घालते ती पाठमोरी असते, कुणाचंच तिकडे लक्ष नसतं आणि आता फक्त नैना आणि रोहिणी तिच्याकडे पाहत असतात. पाठमोरी कला ज्या वेळेला आतमध्ये हात घालते तिला आता इकडे सापाने दंश केलेला असतो. त्याच वेळेला तिची पाठण असल्या कारणाने कुणालाच काहीच कळत नाही. ज्या वेळेला कला टर्न होते आणि तिला फेस तोंडाला येऊन ती खाली कोसळते त्याच वेळेला सगळ्यांच्या ही गोष्ट लक्षात येते आणि सरोज हे सगळं पाहते. ज्या वेळेला सरोजने हे सगळं पाहिलेलं असतं, सरोज तिकडे येते आणि त्यानंतर पडणाऱ्या कलाला अशी धरते मागून. पडणाऱ्या कलाला धरल्यावरती कला कला खरे असं म्हणत अद्वैत येतो. काय झालंय, काय झालंय, ती तर बॉक्सच्या दिशेने गेली होती ना. मग अद्वैत त्या बॉक्सच्या दिशेने जातो, बॉक्समध्ये काय आहे ते पाहतो आणि त्यानंतर तो बॉक्स फोल्ड करतो. फोल्ड करून तो लगेचच बॉक्स आता आयोजकांना देतो, बाहेर काढा हा बॉक्स, बाहेर काढा. आणि त्यानंतर तो बॉक्स बाहेर काढला जातो. ज्या वेळेला तो बॉक्स बाहेर काढला जातो, अद्वैत म्हणतो डॉक्टरांना फोन करून बोलवलं पाहिजे असं म्हणत अद्वैत डॉक्टरांना कॉल करण्यासाठी लगेचच आपला मोबाईल काढतो. लवकरात लवकर कॉल करा असं म्हणत एक दुसरा माणूस पण फोन करतो. त्यानंतर मग डॉक्टरांना कॉल केल्यावरती इकडे तोपर्यंत सरोज काही थांबायचं नाव घेत नसते.
सरोज आपल्या साडीचं पदर फाडते आणि पदर पाडून कलाचा हात असा गच्च ठिकाणी बांधते, जेणेकरून तिला जिथे सापाने चावले त्याच्या पुढे कुठेही विष जाऊ नये. मग आता हे सगळं करत असताना डॉक्टर अजूनही आलेले नसतात. अद्वैत खूपच पॅनिक होतो आणि तो विचार करतो, नाही नाही, मी आत्ता इथे बसून चालणार नाही आहे, डॉक्टरांना आणायला जायला पाहिजे. म्हणून तो आपली गाडी बाईक घेतो एका माणसाची बाईक घेऊन तो आता डॉक्टरांना आणण्यासाठी निघतो. डॉक्टर रस्त्यात भेटतात, त्यावरती अद्वैत म्हणतो, काय चाललंय काय तुमचं, चला असे चालत चालत कुठपर्यंत येणार आहात, लवकरात लवकर चला असं म्हणत अद्वैत त्याचा हात धरतो आणि त्याला गाडीमध्ये बसवतो, गाडीवरती बसवतो. त्याला गाडीवरती बसवल्यावरती लगेचच आता इकडे अद्वैत लगेचच त्याला घेऊन इकडे येतो. तो लगेचच चेक करतो कलाला. कलाला चेक केल्यावरती मग आता अद्वैत म्हणतो, काय झालं डॉक्टर साहेब, बघा ना, ठीक आहे ना खरे. आणि त्यानंतर मग आता डॉक्टर साहेब ज्या वेळेला चेक करतात त्याच वेळेला डॉक्टरांनी चेक केल्यावरती ते सांगतात, हे हाताला कुणी बांधले? त्यावरती सरोज म्हणते, मी बांधले जेणेकरून सापाचं विष हे पुढपर्यंत जाऊ नये. यावरती डॉक्टर म्हणतात, तसं काही चिंतेचं कारण नाही आहे, तुम्ही जे हाताला पट्टी बांधलीत ना त्या पट्टीमुळेच त्यांच्या शरीरभर विष भिनायचं थांबलेलं आहे आणि तेच त्यांच्यासाठी जीवनदायी ठरलेलं आहे. जर ही पट्टी कदाचित वेळेत बांधली गेली नसते ना तर यांच्या जीवाचा धोका होता असं म्हणतात. आता हे आउट ऑफ डेंजर आहेत, तुमच्याच हुशारीमुळे या आता संकटातून बाहेर पडल्यात असं डॉक्टर म्हणतात आणि ते आता इकडे कौतुक करायला लागतात सरोजचं. तोपर्यंत मग कला शुद्धीवरती येते आणि आदेश भाऊजी, हा राऊंड खेळायला मी पुन्हा तयार आहे, मला पुन्हा एक संधी दिली जावी असं मला वाटतं. असं म्हटल्यावर ती आदेश भाऊजी म्हणतात, हे बघा, खेळाचे नियम डावलून मी कोणतेही नवीन नियम करू शकत नाहीये. हा खेळ जिथे थांबलाय ना तिथूनच हा खेळ पुन्हा सुरू करायचा आहे आणि तिथूनच हा खेळ पुन्हा सुरू करून आता आपल्याला निर्णय द्यायचा आहे. जे आत्तापर्यंतचे काही आता राऊंड झालेले आहेत त्या राऊंडवरून आपल्याला लवकरात लवकर विनर घोषित करायचा आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे कलाने बोलली तरीसुद्धा कलाचं निर्णय कुणीही ऐकलेला नसतो आणि त्यानंतर विनर घोषित करायची आता वेळ येते. ज्या वेळेला विनर घोषित करायची वेळ येते त्यावेळेला आदेश भाऊजी म्हणतात, सध्या पहिले मी मार्कांचं सांगतो. सगळ्यात हायेस्ट म्हणजे फक्त अर्धा गुण जास्त मिळवलेला आहे एका जोडीने आणि तीच जोडी मार्कांमध्ये हायेस्ट आहे असं म्हटल्यावरती आता इकडे कला आणि सरोज या आपल्या जागेवरती येऊन बसतात आणि रोहिणी आणि नयना खुश होतात, आपणच ती जोडी असणार, आपल्यालाच आता इकडे याच्यामध्ये बक्षीस मिळणार, चांदीचे सोन्याचे पैंजण आपल्यालाच मिळणार, असं म्हणत दोघीजणी खूपच खुश असतात. आणि त्याच वेळेला मग आता इकडे आदेश भाऊजी सांगायला लागतात, अर्धा गुण जास्त मिळवलेली जोडी आहे नैना फडतरे आणि रोहिणी फडतरे. आणि मग काय, दोघींचा आनंद गगनात मावेनासा होतो. दोघींना तर इकडून उड्या मारू की तिकडून उड्या मारू असं झालेलं असतं. आणि आदेश भाऊजी मार्कांची ज्या वेळेला अनाऊन्समेंट करतात तेव्हा पुढे मागे कुठेही न बघता दोघीजणी धावत धावत आता बक्षीस घेण्यासाठी येतात. ज्या वेळेला दोघीजणी बक्षीस घेण्यासाठी येतात त्यावेळेला त्यांना थांबवत आदेश भाऊजी म्हणतात, हे बघा, मी अजूनही विनर घोषित केलेला नाही आहे. मी काय सांगितलं की अर्ध्या मार्काने ही जोडी पुढे आहे, पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो, जरी ही जोडी अर्ध्या मार्काने पुढे असली तरीसुद्धा नात्यांची गुंफण, नात्यांची नाजूकपणा, नात्यांमध्ये असलेल्या गोडवा या सगळ्या गोष्टींचं सुद्धा आता इथे प्रदर्शन होणं हे गरजेचं होतं. आणि ते प्रदर्शन किंवा ते सगळं जे फक्त कळलेलं आहे ते म्हणजे आता इकडे रोहिणी आणि नैनामुळे नाही तर सरोज चांदेकर आणि कला चांदेकर या दोघींनी आपल्या सासूसुनेच्या नातेमधली जी चुणूक आपल्याला दाखवलेली आहे ना, ते जास्त हे करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की आजच्या स्पर्धेचे विनर आहेत ते म्हणजे आता कला चांदेकर आणि सरोज चांदेकर. असं म्हटल्यावर ती दोघीजणी आबांचा आशीर्वाद घेतात. आबांचा आशीर्वाद घेऊन आता ताबडतोब ताबडतोब इकडे स्टेजवरती बक्षीस घेण्यासाठी त्या दोघीजणी यायला लागतात. ज्या वेळेला स्टेजवरती बक्षीस घेण्यासाठी येतात रोहिणी आणि नैना या दोघींचा नेहमीप्रमाणे जळफळाटच होत असतो. इतके काही कारस्थानं केली तरीसुद्धा ही कला काही जिंकायची थांबतच नाही आहे. या कलाचं जिंकणंच थांबत नाही आहे. नाही नाही, या कलाला धडा तर शिकवायलाच पाहिजे असं आता ती विचार करायला लागत असते. पण तरीसुद्धा तिचे प्रत्येक डाव फेल ठरतात. कला आपल्या घरच्या सगळ्यांचा आशीर्वाद घेते. आशीर्वाद घेऊन मग बक्षीस घेण्यासाठी सरोज आणि कला मंचावरती येतात. तोपर्यंत संगीता म्हणते, वा कला वा, शेवटी सत्याची जीत ही होतेच, असं म्हणत संगीता आता इकडे तिला बोलायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता तोपर्यंत कला आबांचा आणि सरोजचा सगळ्या मोठ्यांचे आशीर्वाद घेते आणि त्यानंतर आशीर्वाद घेऊन आता कला ताबडतोब इकडे स्टेजवरती येते. सरोज तिला हात देते, सरोज तिचा हात धरते, हात धरून तिला स्टेजच्या दिशेने घेऊन येते. आजारी असलेल्या कलाला सरोजने चांगलंच सावरलेलं असतं. दोघी स्टेजवरती येतात आणि चांदीचं एक एक पैंजण दोघींच्या हवाली केलं जातं. आता इकडे एकीला एक, एकीला एक असे दोन सोन्याचे पैंजण दोघींच्या हातामध्ये दिले जातात आणि त्यानंतर सगळेजण टाळ्यांच्या कडकडाटामध्ये त्या दोघींचं स्वागत करतात. एक बुकेसुद्धा दिला जातो. बरं, हे सगळं चालू असताना आता इकडे आदेश भाऊजी म्हणतात, खरंच तुमच्या दोघांचं नातं खूप छान आहे.
इकडे तोपर्यंत सगळी स्पर्धा उचलून कला घरी येते. घरी आल्यावरती कलाचा पदर खाली लोंबकळत असतो आणि तिला नीट चालता येत नसतं. अद्वैत म्हणतो, काय चाललंय तुझं? हा इतका हलगर्जीपणा आता बरा नाहीये. मला खरंच कळत नाहीये की तुझं चाललंय तरी काय. यावरती ती म्हणते, अरे हा पदर पायात येतो, त्याला मी काय करू? अद्वैत म्हणतो, थांब, या पदराचा बंदोबस्त जो काही करायचा तो मी करतो. असं म्हणत अद्वैत लगेच कलाचा पदर आपल्या हातात घेतो. कलाचा पदर हातात घेऊन तो लगेचच एका साईडने तो पदर खोचतो. खोचल्यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, हे बघ खरे, आता तुझा पदर नाही पडणार खाली आणि तुला पायामध्ये तो पदर येणार नाही. आणि त्यानंतर मग आता लगेचच दोघंजणं बेडवरती येतात. इकडे लगेचच सांगायला लागतो अद्वैत, हे बघ जास्त शहाणपणा करू नको, लगेच झोपून जा बरं. यावरती कला म्हणते, चांदेकर असे हे कपडे घालणं, कपडे घालून आता इकडे असं कोण झोपतं? यावरती अद्वैत म्हणतो, ठीक आहे, काही काळजी करू नकोस, मी तुझे दागिने वगैरे काढून देतो. असं म्हणत तो कलाला बेडवरती बसवतो. बेडवरती बसून तिचे एक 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 दागिने काढायला लागतो. हे करत असताना अद्वैतच्या डोळ्यातील प्रेम आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे, पण अजूनही दोघांनी एकमेकांवरील प्रेम काही व्यक्त केलेलं नसल्या कारणाने खूप मोठे आता दोघंजणं ऑकवर्ड सिच्युएशनमध्ये असतात. त्याच वेळेला आता कला सांगत असते की लवकर लवकर काढ ना, किती हळूहळू दागिने काढतोयस ते. आणि त्यानंतर मग आता अद्वैत म्हणायला लागतो, हो हो मी काढतोय दागिने. आणि त्यानंतर मग आता इकडे अद्वैत दागिने काढायला लागतो. त्याच वेळेला कला खूप ऑकवर्ड झालेली असते आणि आता ती खूपच अस्वस्थ होते. अद्वैत एक एक करत दागिने काढतो. त्यानंतर ते दागिने साईडला ठेवतो. साईडला ठेवून तो आता कलाच्या गळ्यामधला चोकरसुद्धा काढतो. कलाच्या गळ्यामधले हे सगळे दागिने वगैरे काढल्यावरती मग तो तिला सांगायला लागतो, आता झोपायला तू मोकळी, झोप लवकर, असं म्हणत तो आता तिला झोपण्यासाठी सांगायला लागतो. बरं त्याच वेळेला मग आता इकडे तो सांगत असतो, किती ती कामं करायची, किती ती धावपळ करायची, किती नुसती गडबड गडबड बडबड बडबड, मला तर खरंच कळत नाही आहे काय काय चाललंय काय तुझं. हे बघ आता ना तोंड बंद ठेवायचं आहे आणि आराम करायचा आहे निवांत, मला अजिबात चालणार नाही आहे, खाली चालले, हे चालले, ते चालले, असं बिलकुल चालणार नाही आहे, आराम कर. इकडे तोपर्यंत अद्वैत एकटाच बडबड बडबड करत असतो, पण कला दिवसभराची थकलेली असते आणि थकलेली कला सोफ्यावरती बसल्या बसल्याच डोळे मिटून झोपी जाते. अद्वैतचं तिच्याकडे लक्षच नसतं. अद्वैत आता म्हणत असतो की खरे खरे ऐकतेस ना, पण खरे आता झोपलेली असते. इकडे तोपर्यंत रोहिणी लगेचच येते, ती म्हणजे आता अनामिकाकडे, आणि ती सांगायला लागते नैनाला, काल मला जो कोणी साप दिला होता ना, ती दुसरी तिसरी कोणी नसून ही अनामिका आहे. पण अनामिका, मला तुला एक गोष्ट विचारायची आहे, खरं सांगू का? तर आता तू का या सगळ्यामध्ये सामील झालेली आहेस? तुझा या चांदेकरांसोबत वैर तरी काय आहे? तुला का चांदेकरांना धडा शिकवावासा वाटला? मला कळत नाही आहे की तू राहुलची या सगळ्यामध्ये मदत का केलीस? मला या प्रश्नांची उत्तरं हवेत. आता खरं तर या प्रश्नांची उत्तरं सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा हवेत की अनामिका ही मूर्खपणा का करतीये, अनामिका असं सगळं का करतीये? ती आता चांदेकरांशी तिला आता काही देणं घेणं नव्हतं तर लग्न करून इकडे आलीच का? म्हणजे अनामिकाचं काहीतरी बिनसलंय का? किंवा अनामिका चुकीचं वागत असताना तिच्यामागे काही कारण आहे का? काही भूतकाळ दडलाय का? आणि याच प्रश्नाचं उत्तर रोहिणी आता तिला विचारत असते, बोल अनामिका, तू आमच्या बाजूने का आहेस? नक्की तुझा हेतू काय आहे? आणि त्यावेळेला अनामिका काहीच बोलत नसते, पण नैनाला धक्का बसतो की ही अनामिका वाटते तितकी साधी सोपी नाही आहे, ही भारी पोचलेली चीज आहे असं ती विचार करायला लागते.